हो सर, चालू आहे, चालू आहे सर व्हिडिओ.
कोर्टामध्ये.
आणि आपण सर एक मिनिट,
ते जबाब लिहून घ्या रे, पंचनामे करून घ्या
शिंदे साहेबा, महेश शिंदे साहेब, जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय येथे आपण सध्या आहोत. आणि सर आपल्या कार्यालयामध्ये व्हिडिओ शूटिंग करायसाठी मनाई करतायत. इथे उपस्थित काही वकील मंडळी आहेत, प्लस अधीक्षक साहेब सुद्धा आहेत. आपण त्यांचे सुद्धा सर, कुठल्याही कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओग्राफी करणं मनाई आहे का? आणि असेल तर कुठल्या सेक्शननुसार आहे मला सांगा.
ते बघावं लागेल आपण कशा ते सेक्शन.
ओके ओके, तुम्हाला माहित नाही आहे ना? हा सर, तुम्हाला माहिती आहे का कुठल्या सेक्शननुसार प्रोहिबिटेड आहे?
तुम्ही माझ्या रिलेटेड नाही, मी बोलू शकत नाही.
सर आपल्याला माहिती आहे का? सर तुम्हाला माहिती आहे व्हिडिओग्राफी प्रोहिबिटेड आहे की नाही? का शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओग्राफी प्रोहिबिटेड आहे का? असेल तर कुठल्या याच्यानुसार आहे? सर तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेण्यासाठी बांधील आहात. मी तुम्हाला तोंडी युक्तिवाद देते म्हणते, तुम्ही नाही म्हणताय.
तुम्हाला लेखी युक्तिवाद दाखल करण्याच्या सूचना आहेत, देतो मी.
सर मी लेखी युक्तिवाद करणारच आहे, पण तुम्ही माझं तोंडी म्हणणं ऐकायला आज जर मी नाही आणलाय तर मी कसं देणार आहे? माझं तोंडी युक्तिवाद तुम्ही ऐकून घेऊ शकता त्यांच्या अगेन्स्टमध्ये.
ठीक आहे.
तुम्ही मला नाही नाही म्हणू शकत सर नियमानुसार. आणि तुम्ही दुसरी गोष्ट की तुम्ही मला म्हटलं की यांची केस ट्रान्सफर करायला देऊन द्या. मी असा कोणत्या तुमच्या ट्रान्सपरन्सीवर आजपर्यंत अविश्वास दाखवलाय?
तुम्ही व्हिडिओ शूटिंग करतात ते
सर व्हिडिओ शूटिंग करणं कुठल्या कायद्यानुसार मना आहे, मला तो कायदा दाखवा.
सांगतो तुम्हाला, हे अर्धन्यायिक स्वरूपाचं कामकाज आहे, बरोबर आहे?
हा, अर्ध न्यायिक स्वरूपाच्या कामकाजा तुम्हाला सर माझी फौजदारी तक्रार करायची असेल तुम्ही करू शकता, तुम्ही ओपन आहात त्यासाठी, काही हरकत नाहीये सर.
त्याच्यामध्ये व्हिडिओ शूटिंग करता येत नाही. आता बंद करा प्लीज. तुमचं शूटिंग करता करा ना सुरू, तुमचं सुरू करा ना तुमचं.
पण आज तर तुम्हाला माझं म्हणणं ऐकूनच घ्यावं लागेल. सर तुम्हाला माझं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल.
तुम्हाला याच्यासाठी सांगतो, सीसीटीव्ही बसवा बसवा, तुम्ही मूर्खासारखे करता.
बसवा सीसीटीव्ही का नाही आहे तुमच्या सगळ्या कार्यालयांमध्ये, अभिलेखमध्ये सीसीटीव्ही का बसवली नाही? तुमचं काम आहे सर, तुमच्या अधिकारात असणाऱ्या सगळ्या कार्यालयांमध्ये सीसीटीव्ही का नाही आहे? हाच प्रॉब्लेम आहे. याच्यासाठी आम्ही विचारतोय की का नाही आहे? तुम्हाला इथे लोकांना त्रास द्यायला बसवलंय का? की म्हणजे आम्ही जर एक तोंडी अपील सुनावणी देतो म्हटलं तर तुम्ही सांगता की तुम्ही अपील ट्रान्सफर करता.
करा ना सुरू, सुरू करा ना.
करा, सगळेजण रेकॉर्ड करा आणि व्यवस्थित करा आणि द्या तुमच्या वरिष्ठांना, महासंचालकांपर्यंत गेले पाहिजे हे रेकॉर्ड्स. आणि एक सांगा की तुमच्या कार्यालयामध्ये सीसीटीव्ही का नाहीये, का बरं नाहीये? शासन पैसे देत नाही का सर सीसीटीव्ही इन्स्टॉल करायला?
मला काम करू दे मॅडम, मध्ये बोलू नका.
सर मी कामच करू देते सर.
मी काम करतोय, डिस्टर्ब करू नका.
सर हे याला सुद्धा जनतेच्या याला लोकसेवकांनी उत्तर देणं कलम 200 नुसार तुम्हाला बाध्य.
मी अपिलाच्या सुनावण्या सुरू आहेत मॅडम, मला टाइमपास करण्यासाठी मी बसलेलो नाही, वेळ घालू नका तुम्ही.
सर मी पण टाइमपास करायसाठी एक वर्ष इथे फिरत नाहीये.
अरे मग लेखी द्या ना तुमचा युक्तिवाद, मग द्या ना तुम्ही.
तर मी लेखी द्यायला तयार आहे, पण तोंडी म्हणणं मला तुम्ही सांगा की तुमचं तोंडी युक्तिवाद सर करू शकतो आम्ही.
तोंडी नंतर ऐकतो ना मी. तुम्ही कोर्टाला कसं काय बंधनकारक करू शकता की आजच ऐकलं पाहिजे? तुम्ही लेखी युक्तिवाद दाखल करा, मी ऐकेन.
सर मी तोंडी म्हणणं म्हणते, माझं सांगते तुम्हाला तुमच्याच डॉक्युमेंटनुसार.
तुम्हाला लेखी युक्तिवाद दाखल करण्याच्या सूचना देत आहे मी ॲज अ पीठासन अधिकारी.
पण तुम्ही मला असं कसं काय म्हटलं की या मॅडमच्या केसेस ट्रान्सफर करायसाठी द्या म्हणून?
तुम्हाला
मी जर व्हिडिओग्राफी करत आहे आणि तुम्हाला जर अडचण आहे म्हणून तुम्ही मला म्हणताय की या केसेस दुसरीकडे ट्रान्सफर करा.
बरोबर आहे ना? हेच कारण आहे. या व्यतिरिक्त दुसरं कुठलं कारण आहे का बिस्कुटी सर? मी तुमच्याशी कुठला अपमान केलाय का सरांचा? काही बोलले का? आपला सुरुवातीपासून व्हिडिओ चालू आहे. तुम्ही तुमच्या वरिष्ठांसमोर बोलू शकत नसाल तर तसं सांगा, पण हे चुकीचं आहे आणि हा चुकीचा पायंडा होतोय. तुमच्या कार्यालयामध्ये गेले एक वर्षापासून मी फिरते. एक वर्ष तर पहिले केस गायब केली तुम्ही, त्यानंतर कशी बशी केस आणली. आता जर तुम्हाला आम्ही एक वर्षापासून देतोय की तुमच्या अधिकाऱ्यांकडनं ही केस मागवा. मला सांगा, आज तुमच्या ऑफिसमध्ये मूळ प्रकरण आहे का? सर घेणार नाही आर्ग्यु, हे चालेल मला, काही विषय नाही. उलट सर तुमच्याकडे मूळ प्रकरण जमा आहे का? सर नजूल शीट ती 16B आणि 22 अंजनगाव सुर्जी येथील जे तुमच्याकडे प्रकरणं चालू आहेत 2352 आणि 2353 याचे मूळ रेकॉर्ड तुमच्या ऑफिसला कार्यालयात आज रोजी जमा आहेत का? सर आपण मला उत्तर द्या प्लीज, कृपा करून. मी विनंती करते तुम्हाला, नागरिकांना मदत करणं हे लोकसेवकाचं काम आहे आणि तुम्ही 200 नुसार मला उत्तर देण्यासाठी बांधील आहात सर. या केसमध्ये किती मोठ्या प्रमाणात मिसलिडिंग झालेलं आहे हे याचे आणि किती मोठ्या प्रमाणात बनावट कागद तयार झाले याची तुम्हाला देखील कल्पना आहे. एक जबाबदार अधिकारी म्हणून मी तुम्हाला वारंवार विनंती करते, आपण माझ्या विनंतीला मान द्याल आणि या आजच्या केसमध्ये व्हिडिओमध्ये सुनावणी चालू कराल ही अपेक्षा. अर्धन्यायिक कामकाजाचं कुठेही व्हिडिओ शूटिंग करता येत नाही असा रूल नाही. कृपया आपण माझी विनंती मान्य करा. तुमच्याकडे असा कुठला रूल असेल, काही प्राविधान असेल, कुठलं संविधानामध्ये कलम असेल, IPC मध्ये कलम असेल, BNS मध्ये असेल, पोलीस ऍक्टमध्ये असेल, CRP नुसार असेल, अजून दुसऱ्या जमीन महसूल अधिनियम संहितामध्ये असेल, RTI मध्ये असेल, कुठे असेल तर मला ते दाखवा तुम्ही की तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही आणि व्हिडिओ शूटिंग करताय म्हणून मी सुनावणी घेत नाही. सर तुमच्या कार्यालयात मूळ रेकॉर्ड जमा आहे का? नाही, तुमच्या कार्यालयात तिच्या सनप्रभू जे आहेत, जे तालुका भूमी निरीक्षक आहेत, त्यांनी मूळ प्रकरण या विवादित फेरफाराशी तिथे जमा केलाय का? एक वर्षापासून ही केस चालू आहे. आपण वारंवार विनंती करतोय की मूळ प्रकरण या कार्यालयामध्ये जमा करा, केलेलं आहे का? सर प्लीज शूटिंग घेताय ना, व्यवस्थित घ्या ना, थोडं समोर या ना, आम्ही दिसलो पाहिजे सगळे. इकडच्या नाही घ्या, मला बघू द्या एकदा कसे घेताय प्लीज. हां एक मिनिट मला घ्या ना, थोडं समोरून करा एकदा, आपण सगळे येऊ ना. तुम्ही शूटिंग करता ना, फ्रंट कॅमेरा करा ना सर. सर फ्रंट कॅमेरा कोण करते मला दिसलं तर पाहिजे शूटिंग. सर आपलं नाव काय आहे सर?
हा, ओके. तुमचं पद काय आहे सर या ऑफिसमध्ये? कनिष्ठ लिपिक. तुमचं I card कुठे आहे sir? Where is I card? नाही आहे. तुमचं I card कुठे आहे sir? Biskute sir, I card. Sir, आपला I card. Sir, आपला I card. Sir, shooting नीट चालू ठेवा हं. मी येते एक मिनिटात. I card, I card कुठे आहे? रेकॉर्ड पाशी बसल्यात. I card कुठे आहे? नाव काय आहे सर तुमचं? I card का नाही आहे तुमचं? शासकीय जीआरचा अनादर आहे ना? I card कुठे आहे? झाला. आणि तुम्ही अशी परमिशन कोण देते तुम्हाला विदाऊट हे बसायचं? तुमचे अधीक्षक. कार्यालयाची शिस्त कुठे आहे मॅडम? आतमध्ये कोण आहात तुम्ही? हा, इथे तुम्हाला कोणी बसवलंय? कोणी बसवलं इथे? खुर्चीच्या आतमध्ये केबिनमध्ये तुम्हाला कोणी बसायचा अधिकार दिलाय? बोलवा, बोलवा तुमच्या जिल्हा भूमी अधीक्षकांना बाहेर. कुठे आहे कार्यालयाची शिस्त? बोलवा शिंदे साहेबांना बाहेर बोलवा. मॅडम, का चालल्यात आता तुम्ही उठून? बिस्कुटी साहेब कुठे आहे? बाकीचे सगळे अजून एम्प्लॉईज कोणत्या केबिनमध्ये आहे? आतमध्ये आहे. मॅडम, I card?
त्या कंत्राटी.
कंत्राटी असले तरी कंत्राटवाल्यांना सुद्धा I card आहे. सर, नीट शूटिंग घ्या. I card कुठे आहे मॅडम? I card कुठे आहे सर? नाव काय आहे तुमचं? पूर्ण नाव सांगा, मोठ्यानी सांगा ना सर.
योगेश डोंगरे.
पदनाम?
JS inspector.
तुमचं नाव मॅम? हा, दुसऱ्या ऑफिस आहे. मग तुम्ही खुर्चीवर आतमध्ये कसे काय गेले?
मी धावणला होते.
कोणचं काम आहे तुमचं?
एक काम काम आहे माझं, माझ्या कामासाठी.
I card कुठे आहे तुमचं? शासकीय तुमचं हे कुठे आहे? कामासाठी आल्याचं पत्र कुठे आहे तुमच्या वरिष्ठांचं? कार्यालय सोडल्याचं? हा, सांगून आले.
सांगून आले.
लावा फोन, लावा तुमच्या वरिष्ठांना. मला ऑफिसमध्ये फोन लावा. लावा, स्पीकरवर फोन लावा. मॅडम, प्लीज कोऑपरेट करा. कामासाठी आल्यात ना दुसऱ्या कार्यालयात ना, ज्या कार्यालयात आल्यात त्याचं नाव सांगा आणि फोन लावा आपल्या वरिष्ठांना. परवानगी घेऊन आला आहात का? लावा फोन. सर, नीट काढाल, पूर्ण आलं पाहिजे, एकही कट करायचं नाही. माझ्या याच्यात पूर्ण चालू आहे. आणि कदाचित हे बरं आहे की तुमच्याच गैरप्रकार तुम्हीच रेकॉर्ड करताय. सर, आपलं I card कुठे आहे? नाही आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल आहात? मग काय नाव आहे तुमचं? I card का नाही आहे?
मी इथे आलो.
माझा बनवला नाही मी.
एवढ्या महत्वाच्या रेकॉर्ड जवळ तुम्हाला विदाऊट I card कोण बसण्याची परमिशन देत आहे? कोण देत आहे? शिंदे साहेब ना? ठीक आहे. म्हणजे कार्यालयाचे वरिष्ठ म्हणून त्यांचीच कार्यालयात शिस्त नाहीये आणि दुसऱ्यांना शिकवून राहिले ते की अर्धन्यायिक स्वरूपाचं न्यायालय म्हणून. एवढं मोठं रेकॉर्ड तुमच्या मागे आहे, एवढे लोकांचे महत्वाचे दस्तावेज लाल गठ्ठ्यातले, हिरव्या गठ्ठ्यातले याचे तुमच्याकडे आहेत, याची जबाबदारी कोणाची आहे? आणि तुम्ही विना I card शासनाच्या नियमाचा अनादर करता. अजून कोणते कोणते अधिकारी आहेत तिथे सध्या उपलब्ध? अजून कुठे आहेत अधिकारी बाकीचे? अजून तुम्ही अधिकारी आहात?
नाही मॅडम, मी
मग तुम्ही आतमध्ये कसे काय? आतमध्ये काय करताय? काय करत आहात तुम्ही आतमध्ये?
मॅडम, मी इथे हे आहे.
संकलन गावठाणवाले आहात?
हा, कर्मचारी, अधिकारी नाही.
अच्छा, कर्मचारी आहात. तुमचं I card कुठे आहे?
नाही ना मॅडम.
हे असं I card असतं का?
मॅडम, आयडेंटिटी कार्ड तर सेम असंच आहे ना.
काय सर, असं असतं का I card? I कार्डचा नियम काय आहे? GR काय आहे? शोधा बरं, लावा बरं तुमच्या गुगलवर आय कार्डचा GR. अजून किती जण आहेत सर ऑफिसमध्ये आपल्या? नाही आहे मॅमचा. अरे नक्कल मॅम, I card आहे. Very nice, good.
खातेदार आहे, अपीलार्थी.
आपण बाकीच्यांना आम्हाला कळतं सर बाकीचे कोण आहे काय आहे,
अपीलार्थी आहे. अपीलार्थी इकडे आणि गाड्या लागल्या. पार्किंग मध्ये जे बसले ते सगळे हे आहे, अपीलार्थी आहे.
बाकीचे कोण आहे काय आहे त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. तुम्ही जेवढे आतमध्ये खुर्चीवर आहात, जेवढ्या लोकांना आहे तेवढे.
हे इकडे इकडलं राहिलं मॅडम, इकडे इथं बस.
इथे कोण असतं?
ह्या मॅडम बसले.
कोणच्या? हा, तर त्यांनी I card घातलाय ना, त्यांना थोडी काही म्हणणार आहे. ज्यांनी I card घातलाय त्यांना थोडी ना काही म्हणणार आहे सर. जे नियमांचं पालन करतात त्यांना कसं काय म्हणणार? तुम्हाला बोललो का मी? आलो का तुमच्याकडे कधी?
नाही नाही, मी काहीच नाही बोलणार, फक्त सांगून राहिलो तुम्हाला.
मग सर सॉरी, तुमचं कोट डिस्टर्ब करते आज थोडं. आता सांगा.
तुम्हाला अधिकार दिलाय ना ते.
अधिकार आहेतच ना सर एक नागरिक म्हणून. आता सांगा सर, तुमच्या कार्यालयामध्ये शिस्त का नाही आणि एवढे सगळे कर्मचारी विदाऊट I card का बरं आहेत? अरे बिस्कुटे सर, धन्यवाद I card घातल्याबद्दल.
madam, माझे आज अपील सुनावणीचे कामकाज सुरू आहे आणि माझे अजून सुनावणी सुरू आहे. मला तुम्ही प्लीज या कामामध्ये हस्तक्षेप करून अडथळा आणू नका, शासकीय कामामध्ये अडथळा आणू नका, एवढी तुम्हाला विनंती आहे.
सर मी हस्तक्षेप, सर मी शासकीय कामामध्ये अडथळा आणतच नाहीये.
कारण तुमची दोन प्रकरणं आहेत, त्याचं मी तुमच्याशी तुम्हाला मी तुमचं लेखी म्हणणं दाखल करा असे मी तुम्हाला सूचना बोलू नका ना, मी बोल माझं ऐकून घ्या आधी.
तर मी तेच म्हणते की माझं ऐकून घ्या ना तुम्ही म्हणणं. सर मी लेखी नाही, मला सर तुमचंच रेकॉर्ड आहे, मला तुम्हालाच दाखवायचं आहे सर, ते मी लेखी कसं देणार आहे
तुम्ही तेच सांगतो, आधी लेखी युक्तिवाद द्या, नंतर पुढच्या तारखेला मी तुमचं तोंडी ऐकून घेतो असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
सर? पण मी जे म्हणते सर, मी तुम्हाला म्हणते की
सगळे लोक इथे उपस्थित आहेत, सगळ्यांच्या समोर मी तर तुम्हाला
सर आपण सगळे इथे उपस्थित आहात आणि मी फ्रंट आपण सगळे जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये सध्या उपस्थित आहोत आणि हे माझं तोंडी म्हणणं ऐकून घ्यायला मनाई करताय. शासनाचे निर्देश आहेत की प्रत्येकाचं म्हणणं शेवटच्या क्षणापर्यंत, अपीलचा आदेश लागेपर्यंत ऐकून घेणं, ते कुठल्याही स्वरूपात असो, तोडक्या मोडक्या भाषेत असो किंवा तोंडाने असो, लेखी असो, तो जे सांगतोय ते अपिलीय अधिकाऱ्यांना ऐकणं आवश्यक आहे. बरोबर आहे की नाही आहे? वकील म्हणून आहात तुम्ही, मला सांगा. प्रशासकीय अधिकारी आहे, बरोबर आहे? बरोबर आहे का सर? नाही आहे.
सांगितलं ना अधिकारी सरांनी सांगितलं ना, लेखी स्वरूपात द्या म्हणून, लेखी स्वरूपात.
तुमचं काय आहे? काय सांगितलं सर? सर, मी तुम्हाला तेच सांगते की एक अशी केस आहे ज्याच्यामध्ये सेल डीड फ्रॉड आहे, ज्याच्यामध्ये मृत्यूपत्र बनावट लावलेलं आहे, ज्याच्यामध्ये फेरफार तारखेच्या दिवशी घेतलेले नाहीये, म्हणजे स्वतःच्या नावाने होण्याच्या आधीच खरेदी करून दिलाय, वारसा हक्क प्रमाणपत्र नाहीये, मृत्यूपत्र शेवटचं असल्याचं साक्षीदाराचं प्रमाणपत्र नाहीये, अपील साठी फेरफार होण्यासाठी अर्ज दिलेला आहे 22 तारखेला ॲफिडेव्हिट 22 सप्टेंबर 2009 आणि फेरफार मंजूर झालाय 28 सप्टेंबर 2009. अपील द्यायचं म्हणजे ॲफिडेव्हिट देण्याच्या आधीच फेरफार मंजूर केलाय साहेबांनी, वारसा हक्क प्रमाणपत्र नाहीये. मग एवढी वादग्रस्त असणारी केस ते मॅनेज करणारच आहे. 26 तारखेला, 26 डिसेंबरला स्पेशल साहेब तेवढ्यासाठी अंजनगावला गेले होते. आता आपण सगळेजण इथे आहात आणि सर मला कोऑपरेट केलं, सगळे वकील आहे, सगळ्यांना चांगल्याने समजेल. सर, तुमची स्वयंसूची काढा ना सर. कावरे साहेबांनी जमा केलेली 1082ची स्वयंसूची द्या ना सर,
हे अर्ज नाही स्वरूपात त्यामुळे रेकॉर्ड आहे.
करा ना सर. सर, रेकॉर्ड असलं तरी सगळे वकील ओके चालेल सर, काही हरकत नाही.
रेकॉर्ड सरांच्या माहितीनुसार.
मी तुमच्या म्हणण्याला मान देते आणि आपण आपलं काढूया. तुम्हालाही कळेल की हे काय विषय चालू आहे आणि काय प्रकार चालू आहे आणि काय होत असतं. आपण काही सरांना कुठली नावं देत नाही किंवा काही ठेवत नाही किंवा त्यांच्या कार्यपद्धतीवर आपण आजपर्यंत ताशेरे ओलांडले नाहीये. हे डॉक्युमेंट्स आहेत आपले आणि आपण फेरफार चॅलेंज केलाय 1082. तुम्ही वकील आहात ना सगळेजण? मला सांगा, तुम्हाला सत्याच्या बाजूने उभं राहायचं आहे की स्वतःला यापासून बाहेर ठेवायचं आहे?
मॅडम, तुम्हाला जे काही बोलायचं आहे प्लीज साहेबांशी, आम्हाला नका सांगू तुम्ही आमच्या काय ते वकील जरी असलो आम्ही तर आमचं कसं आहे की काय बिहेवियर आहे कोर्टामध्ये करायचं, काय कसं साहेबांशी ते आम्ही आमचं बोललो काय.
नाही सर, तुम्ही वकील आहे, तुम्ही बघू नाही सर.
हे एक
आपण
त्यामुळे प्लीज don't involve us.
अगोदरच्या सुनावणी सुरू आहे माझं आणि एक आपल्याला DM आमच्या ऑफिसमध्ये मांडवलं त्यांना सांगितलं की तुमचं काय ते तुम्ही आता दाखल करा. ते सांगितलं ते सगळं ऑफिस वकील म्हणजे आहेत ते व्हिडिओग्राफी करायला परमिशन द्या आणि जल्दी ऑफिस व्हिडिओग्राफी करून बंद करायला पाहिजे.
बिस्कुटे साहेब, 2 मिनिटं थोडं कोऑपरेट करा. हे पा
हो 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 हो.
सर, हे पहा सर. सर, तुम्ही पाहून सरांना सांगू शकता. आपण काही डायरेक्ट सरांना नाही देतोय. सर नाही बघत आहे ना व्हिडिओ चालू असताना? सर नाही बघत आहे तर मी तुम्हाला देते.
प्रोसेस चालू आहे, बघू द्या ना प्रोसेस.
सर, यांना दाखवू शकते का मी, जर आपलं हे असेल? सर, तुमच्याच समोरचे तुमच्याच रेकॉर्डला लागलेले कागद आहेत आणि त्यातला घोळ मला तुम्हाला दाखवायचा आहे इन कॅमेरा. मला वाटतं की आपण माझ्या विनंतीला मान द्याल. प्रश्न ट्रान्सपरन्सीचा आहे सर, प्रशासकीय कामात, कारण लेखी आम्ही 3 वर्षापासून देतोय, कुठलंही आमच्यावरती त्याच्यावरती कारवाई झालेली नाहीये आणि तुमच्याच कार्यालयाचे रेकॉर्ड्स आहेत.
तुम्हाला तेच सांगितलं मॅडम की आपण लेखी युक्तिवाद दाखल करा, सगळ्या कागदपत्रांची ऐकून घ्या.
सर, जी गोष्ट तुम्हाला डोळ्यांनी दाखवायची आहे, ती मी लेखी युक्तिवाद देऊन कशी समजेल सर?
अरे मला तुम्ही लेखी युक्तिवाद दाखल करा आणि नंतर तुम्हाला मी तोंडी युक्तिवादासाठी संधी देतो असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर आहे.
सर, मी मनापासून सर मी तुम्हाला एकदा विनंती करते सर.
त्यानंतर तुमच्या सगळ्या कागदपत्रां तुम्ही बाकीच्या केसमध्ये एवढे लोक बसलेले आहेत, तुमच्या एका केससाठी मला एवढा वेळ देता नाही, त्याच्यासाठी स्वतंत्र तारीख ठेवतो मी तुमच्या एका केससाठी.
सर, जो तुम्ही मला 2 दिवसांनी देणार आहात सर, तुम्ही सर नाही सर, मला स्वतंत्र तारीख नको ना सर.
हा,
सर, एकदा प्लीज चेक तर करा सर, माझं म्हणणं खरं आहे की नाही.
तर हे असं असं बाकीच्या लोकांचा वेळ घालवणं योग्य नाही.
सर, एक मिनिट येता का प्लीज?
तुम्हाला मी
एक मिनिट. एक जागरूक नागरिक म्हणून मी तुम्हाला विनंती करते सर. आणि जर वकील असून जर तुम्ही हे जर फ्रॉड डॉक्युमेंटेशन समोर आणायच्या जर विरोधात उभे राहत असाल तर तुम्ही सुद्धा कारवाईस पात्र व्हाल. इथे जेवढे वकील आहेत सध्या ते सगळे हे फ्रॉड डॉक्युमेंटेशनला सपोर्ट करत आहे आणि यांच्यासमोर काहीही बोलत नाही. या कारणास्तव मी तुम्हाला सुद्धा पार्टी करू शकते.
मॅडम, तुम्ही अल्टिमेटली आम्हाला धमकी देऊन राहिला हो.
हो हो, बिलकुल.
अल्टिमेटली मॅडम, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणून राहिला, तुम्ही कारवाईसाठी पात्र आहात.
आणलाच आणत आहे. मी सरांना सांगितलं.
साहेब, माझी साईन घ्या विटनेस म्हणून. मी आहे, बोलून घ्या तुम्ही पोलिसांना.
करा करा, बोलवा सर पोलिसांना, लावा फोन, लावा सर, बोलवा ना सर पोलिसांना, लावा ना सर आपल्या, लावा सर फोन लावा, प्रत्यक्ष साक्षीदारात लावा सर फोन लावा.
इथं तर खूप मोठा गोंधळ घालत आहे ते. आमच्या समोरचीच गोष्ट आहे. मी प्रत्यक्ष साक्षीदार आहोत त्याचा.
सर, माझ्याकडे 353चा अटकवण्याचा पहिला प्रयत्न नाही आहे सर. याच्या पहिले कमीत कमी 8 ते 10 प्रयत्न झाले, हा 9वा असेल.
तुम्ही अल्टिमेटली आमच्याशी बोललंच नाही पाहिजे की तुम्ही कारवाईस पात्र आहे, हे आहे, ते आहे.
हो ना.
आम्हाला काय मेरिटवर साहेब डिसाईड करतील जे आहे तो प्रकरण, त्यांचा अधिकार आहे तो.
सर, आपलं नाव काय?
त्यांना आपण तेच सांगत आहोत की तुमचं लेखी म्हणणं दाखल करा, पुराव्याची कागदपत्रांची पडताळणी करून तो निर्णय घेतला जाईल ना.
हो. आणि हे शूटिंग वगैरे हे जे काळाचे आहेत ना, याचा आम्हाला असं घाबरवायचं नाही मॅडम.
अजून ते
मी घाबरवत.
तुम्ही काय आहे तर तुमची जी वागणूक आहे ना ती बिलकुल योग्य नाही आहे. तुम्ही इथं कार्यालयात येऊन एवढा गोंधळ घालून राहिल्या, अधिकारी लोकांशी, वकील लोकांशी म्हणजे घाणेरड्या भाषेत बोलून राहिले, हे योग्य आहे का मॅडम?
घाणेरडी भाषा म्हणजे काय असते सर? शिवीगाळ केली आहे, अपमानजनक शब्द वापरले, विनय कोणचे कोणचे शब्द?
बिलकुल वापरले तुम्ही अपमान केला, आताच वापरले ना की कारवाईत पात्र आहात, धमकी देऊन राहिल्या मॅडम तुम्ही अधिकारी आम्हाला.
सर सर मला सांगा, जर तुम्ही एखादा व्यक्ती फ्रॉड डॉक्युमेंटेशन बघायला, तुम्ही वकील म्हणून तुमची
अहो तुम्ही
तुमच्या
जबाबदारी.
डिसाईड करता काय?
डॉक्युमेंटचं आम्हाला काय माहित आहे?
तुम्ही डिसाईड करता का फ्रॉड डॉक्युमेंट?
तुमच्या केसमध्ये आम्ही वकील आहे का?
तिथं सर मॅजिस्ट्रेट साहेब बसलेले आहेत, जज बसलेले आहेत.
आम्ही दुसऱ्यांचे डॉक्युमेंट कसं पाहणार आहोत?
सर एक मला सांगा, दुसऱ्यांचे नाही, हे माझे स्वतःचे डॉक्युमेंट आहेत. ओके
ते कोर्ट पाहिजे ना मॅडम, आम्ही कोण डिसाईड करणार आहे?
सर, मला एक सांगा, वकिलांचं काम काय असतं?
अहो आमच्या बाजूने नाही आलं म्हणजे मग फ्रॉड, दुसऱ्याच्या बाजूने आलं म्हणजे मग ते अयोग्य, आमच्या बाजूने आलं तर योग्य.
सर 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 मी तुम्हाला फ्रॉड
हाच म्हणणं आहे का तुमचा योग्य? हे बघा, तिथं अधिकारी साहेब बसलेले आहेत आणि मॅजिस्ट्रेट साहेब, तुम्ही कोर्टात जा, त्यांचा जो निर्णय येईल तो निर्णय लास्ट.
सर
आम्ही कोणता डॉक्युमेंट योग्य काय अयोग्य काय हा ठरवण्याचा अधिकार त्यांचा आहे, आमचा नाही आहे.
सर एक वकील म्हणून तुम्ही ते कागद बघू शकता आणि त्याची सत्यता तपासून जर माझे आरोप चुकीचे असेल तर तुम्ही मला म्हणू शकता.
मॅडम तुम्ही तुमचे वकील लावा रेकॉर्डला आणि तुमच्या वकिलांकडून तो कागद तपासून घ्या. तुम्हाला तो अधिकार आहे तुमचे वकील ठेवायचा, तुम्ही ठेवू शकता तुमचे वकील.
सर मी काही तुम्हाला म्हणत नाहीये. हे पहा, हे मृत्यूपत्र आहे. ओके, सर्टिफाईड आहे. याची शेवटची ओळ बघा. एक मिनिट प्लीज, फक्त नाही मला उत्तर नाही पाहिजे.
मॅडम ऐका मॅडम, पीठासीन आम्ही नाही बघू शकत. आम्ही तुमचं ताई ऐका माझं, आपल्याकडे पीठासीन अधिकारी आहे, तुम्ही तुमची बाजू त्यांच्यासोबत मांडू शकता.
नाही नाही, मग माझं तेच म्हणणं आहे की पीठासीन अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करावं की नाही करावं?
करतील ना, त्यांनी सांगितलं तुम्हाला की पुढच्या वेळेस तुम्हाला लेखी उत्तर द्यायचं आहे म्हणून. ते तुम्हाला काही सांगणार.
ते दाखवलं नाही.
सर रोजनाम्यावर माझं म्हणणं तर लिहून घ्या निदान, तेवढं तर करू शकता. मला रोजनाम्यावरती माझं म्हणणं लिहायचं आहे, मला रोजनाम्यावरती सही करायचा पण अधिकार आहे, बरोबर आहे की नाही आहे? अर्धन्यायिक न्यायालयाच्या ई कॉझी पोर्टलच्या नियमानुसार
तुम्हाला रोजनामा ते पीठासन अधिकारी लिहितो, ते अपीलदारांना रोजनाम्यावर लिहायचा अधिकार नसतो.
सही करायचा अधिकार आहे सर.
उपस्थितीबाबत सही करता येते.
हा, तुम्हाला सही करायचा अधिकार आहे ना,
हा, तुम्ही लिहायला परमिशन मागताय रोजनामा.
तर मला सही करायची
तुम्ही पीठासन अधिकारी व्हा, कुठेतरी जा, मग तिथे रोजनामे लिहित बसा तुम्ही.
सर, मला सही करायची तर द्या परमिशन.
हा.
तुम्ही काय लिहिलंय ते तर बघू द्या रोजनाम्यावर. तुम्ही तो तरी हक्क माझा हिसकावू शकत नाही.
चला पुढची केस घ्या ना. अरे कामात कशाला विलंब करा, ते दुसरी केस काढा ना.
सर, माझा रोजनाम्यावरती अजून सिग्नेचर व्हायचे आहेत सर, आपण घेतलेले नाहीत.
हा, तुम्हाला सिग्नेचर करायचे सोडून तुम्ही ऑफिसमध्ये सगळ्या लोकांची व्हिडिओग्राफी करत बसला आहे, तर त्यात तुमचा वेळ तुम्ही स्वतः वाया घालवतात आणि मला म्हणता की मला रोजनामा अजून सही करायची आहे. मग सही करायची सोडून, लेखी म्हणणं द्यायचं सोडून ते तुम्ही दुसरीच कामं करत बसतात.
सर, तुम्ही मला संधी तेव्हाही दिलेली नाही सर.
ऑफिसला तुम्ही तुमच्या सुनावणीसाठी आलेला आहात का ऑफिसमध्ये रेकॉर्डिंग करण्यासाठी आलात मॅडम?
रेकॉर्डिंग करण्यासाठी आलेलो आहोत सर.
अच्छा, तुम्हाला सुनावणी करण्यात इंटरेस्ट कुठे आहे?
नाही सर, सुनावणी करण्यात इंटरेस्ट होता सर, पण आता नाही आहे.
सुनावणीला तुम्हाला लेखी म्हणणं दाखल करायचं नाहीये,
तुम्ही म्हटलं मला लेखी द्या, आम्ही तुमच्या विनंतीला मान दिला, आम्ही लेखी देतो ना सर.
त्यामुळे तुमचा आता या पीठासनावर काही विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे हे प्रकरण आपण दुसरीकडे वर्ग करून टाकू.
सर, तुम्ही वर्ग कसं करू शकणार आहे?
मी चालवू शकत नाही मॅडम आता हे केस तुमची.
मी तुमच्यावरती कुठलीच हे केलेली नाहीये.
माझे वरिष्ठ ठरवतील ते कुणाकडे वर्ग करायचं ते. आता यांची कामं आहेत जरा तुम्ही बाजूला झालं तर बरं होईल.
नाही ना सर, तुम्ही मला बघू द्या ना.
तुम्ही आता मात्र शासकीय कामात अडथळा आणत आहात मॅडम.
तुम्ही सर, मला माझा रोजनामा तर बघू द्या.
पुन्हा तुम्हाला सांगतो की तुम्ही शासकीय कामात अडथळा निर्माण करत आहात.
सर, माझा रोजनामा बघायचा आहे ना सर मला.
या सगळ्या लोकांना मी बोलवलेलं आहे सुनावणीसाठी, एवढ्या लांबून लोक आलेले आहेत, त्यांचा वेळ वाया घालू नका आणि या कोर्टाचाही वेळ वाया घालू नका.
सर, मी नाही घालवत आहे. सर, मला तुम्ही काय लिहिलं तेवढं तर पाहू द्या सर.
ते दाखवा ना त्यांना तिकडे नेऊन पलीकडे त्यांचं कुठं प्रकरण आहे ते घेऊन जा ना तिकडे, ते घ्या ना सुनावणी आहे त्यांच्या. काय तुम्ही भोसकडे, तुम्ही पण तिकडे मॅडम तुम्ही थांबा, यांचं काम मला घेऊ द्या.
या मॅडम.
तिकडे जा ना तुम्ही, ते प्रकरणात ते सही करा तिकडे जाऊन.
सर, मला एक गोष्ट सांगा माझी.
अरे सही करायची तर तिकडे करा ना तुम्ही, आता यांचं काम करू दे ना मला.
रोजनामा.
सर, एक मिनिट सर, मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करत आहे
तुम्ही why are disturbing me यार, तुम्हाला समजत नाही का?
मॅडम, सही करायची आहे
सर. एक मिनिट सर, तुम्ही फोन करा ना पोलिसांना, मी शासकीय कामात अडथळा आणत आहे तर.
अरे शासकीय कामात तुम्ही अडथळा आणता, हे तुम्हाला मी वारंवार सूचना देतोय मॅडम.
इथेच हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे ना आपल्या.
आपल्याला रोजनाम्यावर सही करायची आहे, चला ना.
काय तुम्हाला म्हणजे तुम्हाला कारवाई करून घेण्यात इंटरेस्ट आहे का?
हो सर, मला कारवाई करण्यातच इंटरेस्ट आहे.
मॅडम, रोजनाम्यावर सही करायची आहे ना आपल्याला, चला ना मग, चला ना.
करते मी सही सर. सर
ते बघा, हे बघा तिथं बसा ना तुम्ही राव, तिथे ठेवा ना, दाखवा ना त्यांना ते रोजनामा घ्या सही
आता हे बाकीचं हो ना,
सर सर माझी विनंती आहे तुम्हाला.
ना, ते सही करा ना तिथं, तुमची रोजनामा सही करायची ना तुम्हाला.
सर, मी सही मी करतेच ना. मला तुम्ही सांगा, तुम्ही माझं.
मी नाही सांगणार काय तुमच्याशी बोलायचं नाही मला काय.
मॅडम हे घ्या.
ओके, मी जे काय लिहिले रोजनाम्यावर लिहिलेलं आहे
अरे सर, जेव्हा एखादा नागरिक फ्रस्ट्रेट होऊन तुम्हाला वारंवार विनंती करतोय सर.
मॅडम, तुमच्याशी वाद घालण्यात काही आम्हाला काम शासकीय काम करायचंय, तुमच्याशी वाद घालण्यात आणि हे करण्यात आम्हाला अजिबात वेळ नाहीये.
सर, मला सांगा, एवढे मोठे गैरप्रकार तुमच्या समोर तुमच्याच
जेवण
अरे गैरप्रकार तुम्ही सांगता ना, गैरप्रकार ते मेरिटवरती डिसाईड होतील ना, त्याची कुठं आता लगेच निर्णय द्यायला लागलो आपण.
अधिकाऱ्यांनी केलेले येत आहेत.
तुम्हाला लेखी म्हणणं दाखल करा आणि सोबत सगळी पुराव्याची कागद दाखल करा असं सांगितलेलं आहे तुम्हाला मी. तर तुम्ही व्हिडिओग्राफी करण्यासाठी वेळ घालवत आहात आणि लेखी म्हणणं द्या म्हणून तुम्हाला सांगतो, देत नाही तुम्ही.
मग सर,
तुम्ही दाखल करा ना तुमचं लेखी युक्तिवाद काय ते, आम्ही कुठे नको म्हणलो तुम्हाला.
मॅडम, हे तुमचं प्रकरण पहा ना, तुम्ही प्रकरण पहा, सही करायची आपण.
याच्यामध्ये काही सुनावणी सुरू आहे ना, कुठं कुठे याच्यामध्ये कुठे निर्णय दिलेला आहे तुम्ही?
पण सर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा की
तुम्ही वारंवार असे काहीतरी आरोप करतात माझ्यावरती की मी इकडे गेलो तिकडे गेलो, ते काय तुम्ही शासकीय, अरे मला पूर्ण जिल्ह्यामध्ये जातो मी.
सर, अंजनगावला तुमची सर सर मी तुमच्यावर आरोप नाही केलेले, तुम्ही नीट ऐकलेलं नाही सर.
चला मला
26 तारखेला अंजनगावला गेले आणि त्यानंतर आपल्याकडे स्वयंसूची आली.
हो मॅडम,
उलट तर मी तुमचं
मी काय म्हणतोय,
अरे मी महिला कर्मचाऱ्यांना बोलवणार आहोत, तुम्ही काय असं करायला लागले?
अभिनंदनच करते सर. सर, हे असे का करताय सर?
सही करून घ्या मॅडम. सही तर करा तुम्ही.
आम्ही यांच्यावर कुठले आरोप करतोय? आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की आमचं म्हणणं तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकून घ्या.
रोजनामा तुमचं, तुम्ही तुम्हाला पाहायचं आहे ना?
मला तुम्ही सांगा, व्हिडिओमध्ये माझं म्हणणं आहे का ही
ठीक आहे मॅडम, पाहून.
आपण वारंवार सरांना विनंती करतोय की सरांनी माझं म्हणणं अंडर व्हिडिओ चालू असताना ऐकावं, कारण या कार्यालयामधला CCTV नाही आहे म्हणून आपण त्यांना विनंती करतोय, पण ते आपल्या विनंतीला मान देत नाहीये.
या.
एक मिनिट सर, एक मिनिट इथेच थांबा, थांबा ना. आणि ते आपल्या विनंतीला मान देत नाहीयेत आणि विनंतीला मान न देता मला काय बाहेर हाकलताय का
मॅडम, रोजनामा पाहा ना.
तुम्ही? काय मला बाहेर हाकलताय का?
रोजनामा पाहायचा होता सर.
म्हणजे एक तर तुम्ही तुमच्या न्यायालयाचं लेखी म्हणणं देत नाहीये, आमचं म्हणणं तोंडी ऐकून घ्यायला तयार नाहीये, आणि आज जिथपर्यंत सर माझं तोंडी म्हणणं ऐकणार नाही जबाब, तिथपर्यंत मी इथून हलणार नाही. तुम्हाला काय करायचंय करा, असं समजा मी धरण्यावर आहे. चला, दिवसभर बसून राहते मी ते. माझं जिथपर्यंत सर आज म्हणणं ऐकून घेणार नाही तिथपर्यंत मी इथे आहे. तुम्हाला जी काय कारवाई करायची तुम्ही करू शकता. माझा तोंडी जबाब जिथपर्यंत ऐकणार नाही तिथपर्यंत मी या कार्यालयातून जाणार नाही. आणि मला वाटतं की तोंडी जबाब ऐकणं ही अधिकाऱ्याची जबाबदारी आहे. यामध्ये मी कुठलाही त्यांचा अनादर करत नाहीये, त्यांच्या कोर्टाचा अनादर करत नाही, शासकीय कामात अडथळा आणत नाही, काहीच नाही. अर्जदाराकडे लेखी म्हणणं नाही आहे तर त्याचं तोंडी म्हणणं ऐकून घेणं ही संबंधित अपिलंट अथॉरिटीची जबाबदारी आहे. आणि त्यांचं जर नसेल म्हणणं असं हे जर जबाबदारी नाही आणि फक्त एवढ्या कारणासाठी जर माझी केस मला त्रास देण्यासाठी परत इतरत्र वर्ग करत असाल 225 आणि 227 नुसार, तर हा माझ्यावर होणारा अन्याय आहे. माझं म्हणणं इथे ऐकून घेतलं जात नाही आणि माझ्याकडे सुरुवातीपासून रेकॉर्ड आहे. तुमचे डॉक्युमेंटेशन फ्रॉड आहे, तुमचे अधिकारी फ्रॉड आहे, त्याचा त्रास आज मला होतोय, मी सहन करायला तयार आहे. कोण होते ते वकील, कोण होते जे माझ्यातर्फे साक्षीदार म्हणून उभे राहणार होते सरांच्या सोबत? नाव काय होतं त्या वकिलांचं? कोण होते ते वकील? सरकारी कामात हस्तक्षेप आणत आहे हाच आरोप आहे तुमचा आणि तुमच्या सरांचा. आता मी बघून घेते कोणत्या सरकारी कामात मी तुमच्या हस्तक्षेप आणलाय, मला पण बघायचंय.